जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मुंबईसह महाराष्ट्रात जबरदस्त विजय. ठाकरेंच्या शिवसेनेने शिंदे गटाचा भाजपचा उडावला धुव्वा. पहिल्यांदाच मित्रांनो सत्तेच्या विरोधात विरोधी पक्ष आला निवडून आणि फडकला भगवा झेंडा. 21 ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा, तर शिंदे गटाला भाजपला 0 जागा. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे पर्व झाले सुरू. अखेर ठाकरेंची शक्ती भेदणं भाजपला शिंदे गटाला अशक्य. नेमकी काय आहे महत्वाची अपडेट मित्रांनो जाणून घेऊया. देशाच्या राजकारणाला हादरवणारी आणि आजची सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून उद्धव ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न भाजपच्या शिंदे गटाच्या वतीनं केला जात आहे. ठाकरेंच्या सगळ्या नेत्यांना फोडलं, ठाकरे स्वतः राहिले, मात्र शिवसैनिकांची फळी भाजप शिंदे फोडू शकले नाहीत. आणि याच शिवसैनिकांच्या बळावरती पुन्हा शिवसेना नावाचा वटवृक्ष अतिशय मोठ्या रूपाने पुन्हा एकदा वाढताना दिसतोय. आणि हा ठाकरेंच्या अस्सल कडवट निष्ठावान शिवसैनिकांचा विजय असल्याचं ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेऊन संध्याकाळी सांगितलं गेलं. नेमका कुठला झाला विजय आणि किती जागा जिंकल्यात आणि कोण कोण रडले मित्रांनो, यासह सविस्तर ही बातमी पुढच्या 2 मिनिटांमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आता पुन्हा कात टाकू लागली आहे. शिवसहकार पॅनेलचा ऐतिहासिक विजय. विमा कामगार को-ऑपरेटिव्ह बँकेच्या 21 पैकी 21 जागा जिंकत मुंबईच्या इतिहासामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आता सर्वोत्तम इतिहास करण्याच्या तयारीमध्ये आहे. भाजप शिंदे गटाला 0 जागा मिळाल्या असून उद्धव ठाकरेंनी 21 पैकी 21 जागा जिंकत या ठिकाणी आपला भगवा झेंडा फडकवलाय. या विमा कंपनीच्या ऑपरेटिव्ह बँकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एखाद्या पक्षाला 21 पैकी 21 जागा मिळाल्याचं सध्या यावेळी म्हटलं गेलंय. जरी मनसेची युती नसली तरी उद्धव ठाकरेंनी मिळवला हा विजय आगामी काळामध्ये शिंदेगट भाजपचे धावे दणाणणारा आहे असं सध्या यावरून तरी स्पष्ट जाणवत आहे. या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलणाऱ्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी आज उद्धव ठाकरे यांची मातोश्री या निवासस्थानी भेट घेतली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित विमा कर्मचारी सेना यांच्या माध्यमातून हा विजय साध्य झाल्याचं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं.
विजयी उमेदवारांचं त्यांनी मनपूर्वक अभिनंदन करत सर्वांशी संवाद साधला आणि आगामी होऊ घातलेल्या बीएमसी अर्थातच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मध्ये आपण सर्वांनी मेहनत घेऊन पुन्हा आपला भगवा झेंडा बीएमसी वरती फडकवा असे ठाकरेंनी आवाहन केले. आणि हा ठाकरेंचा विषय आगामी काळात बीएमसी वरती मोठा भगवा झेंडा फडकेल यात शंकाच नाही. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.